नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गडमुडशिंगी इथल्या मरगुबाई देवीची यात्रा विविध धार्मिक उपक्रमाने संपन्न झाली. मंदिरासह परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दोन दिवस दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथल्या मरगुबाई देवीची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या यात्रेनिमित्त मंदिरासह परिसरात आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यात्रा काळात मंदिरात विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मंदिरापासून देवीच्या पालखीची ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी देवीच्या नावाचा जयघोष करण्यात आला. पंचगंगा नदीतून सुवासनीच्या हस्ते आणलेले पाणी देवीच्या चरणी घालण्यात आले. या देवीच्या महोत्सवात पहिल्या दिवशी पहाटे देवीचा अभिषेक व महापूजा पत्रकार विशाल फुले, उर्मिला विशाल फुले यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी रवी क्षीरसागर यांनी दिवसभर यात्रेला येणाऱ्या भाविकांचे हलगीच्या वाद्याने जंगी असे स्वागत केले. तदनंतर देवीला बोललेला नवस फेडण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने आले होते. यावेळी यात्रा कमिटी अध्यक्ष गुंडा वायदंडे, मोहन माने, दिलीप थोरात, पिंटू आवळे, सागर अभंग, राहुल ढेरे, परसराम वायदंडे, विनोद कांबळे, तानाजी वायदंडे, महादेव वायदंडे, अमोल फुले, आकाश ढेरे, विनोद फुले, संतोष माने, सुभाष ढेरे यांच्यासह लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तरुण मंडळ, बाबा ग्रुपचे पदाधिकारी, शाहूनगर कॉलनीतील ग्रामस्थ उपस्थित होते.